मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत घरपट्टीमध्ये तब्बल पन्नास टक्के सूट दिल्याने ग्रामपंचायत स्तरावर मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. बोईसर, सरावली, खैरेपाडा या तिन्ही ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रांगेत उभे राहून घरपट्टी भरण्यासाठी शिस्त दाखवली. बोईसर ग्रामपंचायतीने प्रथम ठराव घेऊन पन्नास टक्के घरपट्टी आकारण्यासाठी सुरुवात केल्याने त्यानंतर खैरेपाडा, सरावली या ग्रामपंचायतीने सुद्धा मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत घरपट्टीमध्ये तब्बल पन्नास टक्के सूट दिल्याने ग्रामपंचायत स्तरावर मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. सकाळपासूनच नागरिकांनी घरपट्टी भरण्यासाठी रांगा लावल्या असून थकीत करासह घरपट्टी भरण्याकडे नागरिकांचा उत्स्फूर्त कल दिसून येतोय. ग्रामसभेत ठराव मंजूर करून नागरिकांना दिलासा देणारा हा निर्णय घेण्यात आला असून थेट पन्नास टक्के घरपट्टी भरा असा स्पष्ट संदेश ग्रामपंचायतीकडून देण्यात आलाय. या निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात वाढ होणार असून थकीत कर वसुलीला मोठा हातभार लागणार आहे. विशेष म्हणजे शासनाच्या नियमानुसार ही सवलत देण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. घरपट्टी भरण्यासाठी नागरिक सकाळपासून रांगेत उभे राहून आपले कर्तव्य पार पाडत असल्याचे चित्र सध्या ग्रामपंचायत कार्यालयात पाहायला मिळते. मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत राबवण्यात आलेला हा उपक्रम ग्रामपंचायतींसाठीही प्रेरणादायी ठरतोय. ही योजना सध्या चांगल्या स्वरूपात राबवली जाते. सकाळपासूनच नागरिकांनी घरपट्टी भरण्यासाठी रांगा लावल्या असून थकीत करासह घरपट्टी भरण्याकडे नागरिकांचा उत्स्फूर्त कल दिसून येतोय.
सरकारने ही जी योजना राबवलेली आहे त्याच धर्तीवरती आता बोईसर ग्रामपंचायतीने एक पन्नास टक्के घरपट्टीमध्ये सवलत देऊन आता आज सत्तावीस तारीख झालेली आहे. आतापर्यंत आमच्याकडे चार कोटी रुपये जमा झालेले आहेत. मी आता आणखीन दोन दिवस शिल्लक आहे. मी बोईसर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व जनतेला नम्र विनंती करतोय की ह्या योजनेचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.
किती आता तुम्हाला पन्नास टक्के किती सवलत भेटली, किती भरले पैसे आता?
माझी होती चाळीस हजार, आता मला वीस हजार आले.
कशा पद्धतीने पन्नास टक्केची ही जे सध्या गर्दी मला दिसतं आणि चांगला लोकांचा प्रतिसाद आहे, काय सांगतील याबाबत?
मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत जो जी आर आपल्याकडे आलेला आहे ग्रामपंचायतला, त्याचं आपण पालन करून आपण विशेष ग्रामसभा लावली आणि त्यामध्ये लोकांचा ठराव घेतला की लोकांना सरसकट पन्नास टक्के थक जी थकबाकी आहे ती पूर्ण त्यांना मिळावी, त्याचा लाभ मिळावा. तसंच बिल्डरच्या नावाने पण ज्यांच्या घरपट्ट्या आहेत त्यांनाही ॲग्रीमेंट आणि पोझिशन लेटर दाखवून त्यांनाही पण पन्नास टक्के थकबाकी आपण त्यांना पूर्ण माफ करत आहोत या माध्यमातून.
कसा नागरिकांचा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा खूप छान प्रतिसाद आहेत आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी सुद्धा दिवस रात्र काम करत आहेत. आमचे ग्रामसेवक साहेब स्वतः वसुलीच्या टेबलावर जाऊन बसून <clears throat> तेही एक काउंटर हँडल करत आहात. तसेच आमचे शनिवार रविवार ही सुट्टीचा दिवस सुद्धा कर्मचारी कंटिन्यू कामाला येऊन रात्री सात वाजेपर्यंत आपली ग्रामपंचायत चालू असते आणि लास्टचे दोन दिवस आम्ही तीस आणि एकतीसला आम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत कर्मचारी वसुली घेणार आहे, कारण जास्तीत जास्त पंचायतची वसुली व्हावी आणि लोकांनाही लाभ व्हावा, जेणेकरून आठ तास नोकरीवाले वर्कर आहे ते आठ नंतर कामावर येतात, त्यांना सुट्टी नसते बारा तासवाल्यांना, त्यांनाही नऊ वाजता लाभ घेण्यात यावा म्हणून आपण ती योजना त्यांच्या ठेवलेली आहे. तर मी तुमच्या माध्यमातून आणि पत्रकारांच्या जनतेचे वाली यांच्या माध्यमातून लोकांना सांगू इच्छितो, लव जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा खैरापाडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
किती कर्मचारी आपल्याकडे आता सध्या आपण बसवलेले आहे?
सध्या आमच्याकडे चार कर्मचारी आहेत याच्यावर वसुलीच्या बाबतीत. मुख्यमंत्री प समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जे महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय काढलेला आहे त्या अनुषंगाने मागच्या मागची जी थकबाकी असेल त्याच्यावर पन्नास टक्के सूट आणि चालू वर्षाची जी पंचवीस सव्वीस या वर्षाची पूर्ण रक पूर्ण आहे आणि त्यानुसार एक रकमे जर भरणा करणार तर त्यांना पन्नास टक्के सूट आपण मासिक सभेद्वारे सन्माननीय सरपंच साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि ग्रामसभेद्वारे आपण सगळ्यांना या योजनेचा लाभ घेण्याबाबत ग्रामसभेद्वारे केलेला आहे. आणि आम्ही संध्याकाळी सध्या सात संध्याकाळी सात वाजेपर्यंत आमची ग्रामपंचायत ऑफिस सुरू असते आणि शेवटचे दोन दिवस तीस आणि एकतीस डिसेंबरला आम्ही नऊ वाजेपर्यंत ग्रामपंचायत ऑफिस सुरू ठेवणार आहोत. आणि मी सगळ्यांना आपल्या या जनतेच्या वाली या पत्रकारितेमार्फत सगळ्यांना एक विनंती करतो की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, या योजनेतून सगळ्यांना लाभ पोचावा यासाठी आमच्या ग्रामपंचायतीचे आदरणीय सरपंच साहेब यांनी विशेषतः पुढाकार घेऊन.